ओमला शाळेतून भेटला होता नवीन ड्रेस आज. ओमने काहीतरी सरप्राईज आणलंय माझ्यासाठी, फक्त मला दाखवायचं म्हणतो. त्याचा इथे लक्ष ओमा, चल बेटा मी घेऊन देईल, बोललो ना तुला. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. काल आम्ही आलोय राजस्थान फिरून मस्त एकदम. हो, आम्ही काल गेलो होतो. श्री स्वामी समर्थ. आम्ही काल लय मजा केली. म्हणजे काल म्हणजे 2-3 दिवस होते, 21, 22, 23, 24पर्यंत. आम्ही म्हणजे राजस्थानमध्ये भरपूर ठिकाणं असेच फिरलो. आम्हाला रात्र झाली होती जयपूरमध्ये आणि जयपूर पण मस्त बघण्यात आलं आमचं. तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो इथून आणि बघू आज पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण आणि रात्रीपासून पाऊस पण चालू आहे, त्यामुळे कुठे जायचा चान्सच नाही आणि मी घरी राहून मजा करणार आज. कपडे काढून घेतले का?
सोबत होती ना, तर मग दुखलं ना त्याचं.
नाही माझ्या ब्रेक.
बस.
मी अजून वापरणार नाही तो.
हा,
मी अजून वापरणार नाही तो. मी डायरेक्ट माझा तो खराब झाल्यावर यावर घेईन.
किती कपडे आले खराब? जास्त नाही ना. ओमला घेऊन पाटेकर जाणार आहे शाळेमध्ये आज. मी काही जाणार नाही आज, मला दाढी मिडी करायला लागेल, कारण की 2-3 दिवसापासून दाढी पण केलेली नाही आहे. नाही तूच जा, मी नाही जाणार. हा नाही रे, पाऊस चालू आहे ना. काय बोलतो बाबू? बोलतो सुट्टी होती बोलतो आज. अरे बाबू ओमला सांगत होता सुट्टी बोलतो आज. माझ्या पप्पांना ते सांगितलं बोलतो सकाळी सरांनी. नाही ना सुट्टी बिट्टी नाही ना. तर चल मग जाऊन येईल मी. तर चला मित्रांनो, मी जातो जरा बाहेर, मला काम आहे. तर भेटू पुन्हा. त्या ओमला शाळेतून भेटला होता नवीन ड्रेस आज. तर ओम बघा कसा बाबाला हे करतोय. हा फोटो काढण्याची स्टाईल आहे.
कॅलेंडरवर पाय ठेवून पाय पड महाराजांच्या, ओमे महाराजांच्या पाय पड पहिले कॅलेंडर.
काहीतरी वेगळाच. पाय पड बेटा. ते जाशील कसा पण आज? हा बाबू येतोय का?
हा.
जायचं शाळेत? सरांनी सांगितलं शाळेत जायचं.
हा.
आता का आहे, पाऊस लय जोरात चालू आहे बाहेर. बाय बरं.
घालते.
हा
मी रेनकोट घालीन, तुम्ही पण घालायचं आणि स्वरूप पण घालीन आणि मी छत्री पकडीन मागून.
हा हा सावली काय ग, कशी बघते बघ ना काकू ती.
मामा आला. हं.
संतरात बघते ते.
2 दिवस इकडे आणली तर इकडं चल, इकडं चल.
हा काय ग, आमच्या घरी करमत तुला?
हा.
तिच्याच मी आली मामी नाही तुझी आता इथं.
मग आण.
आम्ही.
हा तुला घ्यायला नाही, ओम्याला सोडत नाही आम्ही,
सोडून द्या आता तिले.
हा नाही नाही, उम्या म्हणायला ते दुसरी आई केलं.
ओम्याला इथंच राहू देऊ. काय रे सावनी? आम्ही करायला घेतलंय जेवण. आई पण बसली आहे, राज पण राजला आज जायचंय.
आज नाही, उद्या.
हा उद्या जायचंय राजला लोहारायला. म्हणजे राज आता त्याला लागलाय सुट्ट्या 3 महिन्याच्या, त्यामुळे तो 2 महिन्याच्या, तर आता 2 महिन्यात राज लोहारा जाणार, त्यामुळे आता राज काही व्हिडिओमध्ये येणार नाही.
2. फायनली हम लोग जा रहे हैं.
रात्रीपासून खूपच असा पाऊस चालू आहे, म्हणजे सकाळपासून असं थांबलंच नाही. रात्रभर होता आणि सकाळ दिवसभर पाऊस चालू आहे आजही. मग आताही पाऊस चालू आहे, म्हणजे बारीक आहे आता सध्या, परंतु दिवसभर पाऊस होता आज, आणि त्यामुळे मी कुठंच बाहेर निघालो नाही. कारण की उद्या राज जाणार आहे गावी आणि त्याला 2 महिन्यासाठी सुट्ट्या आहेत, त्यामुळे मग आता मी उद्या कुठंतरी आम्हाला बाहेर जायचं आहे, तर बघू उद्याचं उद्या. ओमने काहीतरी सरप्राईज आणलं आहे माझ्यासाठी, फक्त मला दाखवायचं म्हणतो. ओ बा, नवीन बॅग भेटली पुन्हा. अरे वा वा, ओमला पुन्हा नवीन बॅग भेटली आणखी.
आणि रेनकोट भेटणार उद्या.
रेनकोट पण भेटणार उद्या, एक नंबर काम.
उद्या सुट्टी आहे 2 दिवस.
उद्या माहिती आहे मला बस.
रेनकोट पण भेटणार का ओमा?
उद्या
ओमला सगळ्या काही वस्तू शाळेतूनच भेटणार सध्या.
2 दिवस सुट्टी आहे ना, परवा भेटणार.
हा 2 दिवस सुट्टी आहे उद्या.
परवा किती ते किती टायमिंग आहे?
11 ते 10.
<laughs> आता काय बोलला? 3 ते 9, रातच्या 3 9 पर्यंत.
काय
9 ते 3, 3 शाळा आहे.
काय काय सांगितलं सरांनी?
9 सोमवारच्या दिवशी, मंडे.
9 ते 3.
मंडेला 9 ते 3 पर्यंत का? का 11 ते 3?
हे फाटला. अरे बाबा, आता ठेवतो तो.
आता नको ठेवू रे.
मी देणार ना उद्या.
ती या दोन ठेवून राखतो का? धुतली मी आईला सांग.
काय काय शिकवलं मग आज?
पापा कोणाची पेन्सिल आणली?
आणि सरांनी दिली आणि एक सोळाने फेक घेऊन घेतली. मी ना एक पेन्सिल लपवून ठेवली त्याची आणि ती दिसत नव्हती आणि त्याने माझी घेऊन घेतली.
हा बरोबर. मग लोकांची पेन्सिल घेशील तर
ती लोकांची पेन्सिल घेशील, सारखे धंदे धरले वाटत होतं. हा
कोणाची पेन्सिल आणायची नाही घरून शाळेतून, हो का? लक्षात ठेव, कोणाची वस्तू आणायची नाही, आपल्या आपल्या वस्तू आपण घ्यायच्या, बरोबर?
जेवण केलं होतं का?
हा ओमने आणले होते काल 4 लॉलीपॉप आणि आता तो म्हणतोय की राजने त्याचा एक लॉलीपॉप घेतला आहे.
अरे नाही रे बो, मी आताच काढला ती.
ओमचा राजने एक लॉलीपॉप खाल्ल्यामुळे ओम बघा किती रागात बाहेर गेला आहे. म्हणजे त्याला असं हे वाटत नाही आहे की एक लॉलीपॉप खाल्ला फक्त, तर एवढा रागात गेला आहे. त्याचा इथे लक्ष ओमा, चल बेटा मी घेऊन देईल, बोललो ना तुला. लॉलीपॉप घेतला म्हणतो, राज म्हणतो मी नाही घेतला नाही.
आता त्या व्हिडिओ सारखा माणूस पागल सारखा.
आईने बनवायला घेतली आज मस्त शेवग्याच्या शेंगा आणि चपाती. ओमला राग आलाय तो नंतर बघू. भांगडी काय तो चपून काय करताय पण? अरे काय चालू आहे ओमा?
त्याच्या
ओम्याला सोडून दे, मम्मी पैसे तुझ्या काय जातो करा. आम्ही बनवले आज गवार, शेवग्याची शेंगा आणि चपाती आणि काही कारला पण बनवला हिने.
तलवार घेईन. पप्पा गाते, मी एक गोष्ट सांगून दाखवू. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन सिपाही होईन. आई मला छोटीशी बंदूक देना.
उद्या कुठं जायचं तुला फिरायला बाहेर? सुट्टी तर कुठं जायचं?
नाही.
हां.
स्विमिंग पूल.
नको, पावसाळ्यात कुठं यायला जायचं का?
पावसाळ्याचं बोललं होतं का माणूस.
राष्ट्र चालला उद्या घरी. राजला उद्यापासून सुट्टी आहे. पॅक झाली कर तुझी एकदम ओके. लवकर जा मग. कोणत्या गाडीने जाणार सकाळी?
काशी.
काशी ना? माडून कोणत्या गाडीने बसशील?
कल्याण.
कल्याणवरून बसशील का?
नाही.
आपण ना इथं
आपल्या घरी रोड बी येणार रे आता. रविवारचे रोट आहे आपल्या घरी.
कोणत्या?
पुढच्या रविवारचे. आता धन्या मरळ तर रोड बंद होते आपल्या. आता रोड करणे पडते ना. 3 तारखेचे रोट आहे.
3 तारखेचे का?
हा, रोटाला जाऊ ना घरी.
चालेल.
हा, मग कशाला आता या शनिवारी जातो, पुढच्या शनिवारी तर रोट आहे.
मग तिकडं स्विमिंग पूलला जाऊ.
हा, तिकडे स्विमिंग पूलला दादा पाचोऱ्याला. काय बोल.
जमतंय. नाखून कट करायचं त्याचा.
नाही, त्याला पुरा नाखूनच कापून टाकू.
हा, रात्रीतून कापून आपण दोघं जण मिळून. हा, राजचा मला नाखून कापायचा आहे. दाखव नाखून.
चाकू दूध दे त्या ठेव.
हां, असं कट करून टाकू त्याचा डायरेक्ट गुपचूप.
रात्री असं काटून टाकेल.
रात्री झोपला.
चष्मा नाव घेऊन आहे.
इकडं त्या नाकातले मी इकडं काय.
हां, त्याच्या पप्पाला लावायचा फोन. पप्पाला सांगू आपण. काय सांगशील?
आपण बोलू तो ना.
राजचे नाखून मोठे मोठे झालेत ना का, ते कट करून टाकू म्हणावं.
ते मोठ्या बापाला एवढंच सांग की हा दिवसभर मोबाईल मध्ये राहतो.
हां, रात्रभर दिवसभर ना.
रात्रभर.
असं मस्त रात्रीची चहा. आई माझ्या आईला बरं वाटत नाही तरी पण माझी आई चहा बनवून देते.
आणि धुवा कसा? ओय, गाडीचा धुवा नाही.
कुठं दुवा चहा मधून दुवा निघतं, गरम आहे ना ती. तुला नाही प्यायची ना?
काय
कोण आहे गे?
हॅलो मित्रांनो, आपला ब्लॉग इथपर्यंत अँड बाय.
आपण या.
उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.
हा, या काय.
मोठ्या पप्पाला सांगायचं आहे नाव.